बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांचा वाढदिवसानिमित्त अभियान प्रमुख संजय कुमार यांचा जाहीर सत्कार सर्व धर्मांच्या पदाधिकाऱ्यांनी केल्यानंतर अभियान प्रमुखांनी हा सत्कार सर्व कार्यकर्त्यांना समर्पित करून पती पत्नी सह सर्व कार्यकर्त्यांनी जाहीर सत्कार करून एक अभिनव संदेश लोकांसमोर दिला. तुम्ही माझा सत्कार केला ते बरोबर आहे, पण मी तुमच्यामुळे आज 30 वर्षापासून अभियान प्रमुख म्हणून समाजामध्ये मिरवत आहे. मला ही गोरगरिबा जनता कार्यकर्ते माझे सर्व समाजातील मार्गदर्शन नेते मला मोलावे आहेत, त्यांचे मी सत्कार करतो, असे ते म्हणाले. सर्व कार्यकर्त्यांना सन्माननीय पाहुण्यांचा अभियान प्रमुख संजय कुमार व महिला आघाडीचे अध्यक्ष ज्योती कांबळे यांनी केला. विविध ठिकाणी अभियान प्रमुख संजय कुमार यांचा वाढदिवस निमित्त प्रत्येक ठिकाणी सत्कार करण्यात आला. रस्त्यावर कार्यकर्त्यांनी असलेले मी शेतकऱ्यांना घेणार नाही, केक वगैरे कापू नको, यात खर्च मी करणार नाही, असे भावी अभियान प्रमुख संजय कुमार यांनी सर्व सामान्य पदाधिकाऱ्यांसमोर जाहीर केले. यावेळी लोकनेते भाऊसाहेब कांबळे, माजी पोलीस अधिकारी गौस शेख, विकास पानगावकर, मानसिंग पवार, ॲडव्होकेट नरसिंग गोखले, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे आदी पुरुष व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी बहुजन विकास अभियानाचे सर्व पदाधिकारी, कामगार, सर्व कामगारांचे मित्र, सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, वकील, इंजिनियर, विलासरावजी पानगावकर मित्रमंडळ, मुस्लिम बांधवाच्या वतीने, मराठा बांधवाच्या वतीने, हबीब पठाणच्या वतीने, सर्वांच्या वतीने आज माझा वाढदिवसाचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवलात. वाढदिवस करणं ही काही फार मोठी गोष्ट नाही, मात्र वाढदिवसामध्ये विविध जातीचे लोक येऊन शुभेच्छा देणं ही फार मोलाची कमाई आहे आणि ती कमाई आज मी कमवली असं मला दिसत आहे.
कारण माझा वाढदिवस सर्व सर्व उत्साहातून साजरा होत आहे. औरंगाबाद असेल, मुंबई असेल, सांगली असेल, सातारा असेल, मात्र उदगीरमध्ये माझ्या परिवाराने 30 वर्षापासून सामाजिक कार्य करत असताना जे सामाजिक काम केलं त्याची पावती मला सर्वांनी आज या ठिकाणी दिली आहे. मी सर्वांचा आभारी आहे. तुम्ही माझा सत्कार केलात. कार्यकर्त्यापेक्षा नेता मोठा नाही. मी तुमचा सत्कार करावा लागेल, कारण तुमच्या बरोबर 30 वर्ष अभियानामध्ये काम करतोय. संघटना काढणं फार मोठी गोष्ट नाही. संघटना काढून देशाचा अध्यक्ष होणं फार मोठी गोष्ट नाही. मात्र त्या संघटना टिकल्या पाहिजेत. संघटना टिकल्याने समाजातील गोरगरीब लोकांना न्याय मिळतो आणि हे सामाजिक संघटना टिकवण्याचे काम माझ्यासोबत माझ्या कार्यकर्त्यांनी, लोकनेते बापूसाहेब कांबळे असतील, मानसिंग पवार असतील, वकील साहेब असतील, अमोल सूर्यवंशी असतील, सर्व धर्माच्या लोकांनी माझ्यासोबत 30 वर्षापासून सातत्याने राहून ही संघटना टिकवण्याचं काम केलं आहे. मी तुमच्या संघटनेचा पदाधिकारी असलो, तुमचा प्रमुख असलो तरी माझ्या हातून तुमची मान खाली जाईल असं कदापि न केलं तर माझ्या हातून घडणार नाही, हे तुम्हाला सांगितलं. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, अल्लाह की जय, नमो बुद्धाय.